बातमी Latur मधून आहे. Latur मधील धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. एकशे तीन शेतकऱ्यांच्या तीनशे एकर जमिनीवर वक्फ बोर्डाने दावा केला आहे. अहमदपूर तालुक्यातील तळेगावच्या शेतकऱ्यांना नोटीस पाठवण्यात आलाय. शासनाने न्याय द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दखल न घेतल्यास आत्मदहनाचा इशाराही शेतकऱ्यांनी दिलाय.
आम्हाला काहीच माहीत नसताना, आम्हाला कुठलाच म्हणजे ह्याचं ही नसताना जून जुलैच्या महिन्यामध्ये आम्हाला नोटिसा दिल्या. नोटिसा दिल्यावर आम्ही विचार केला की बुवा हे कशाच्या नोटिसा आहे, आम्हाला कळण्यालाच एक महिना लागला. त्याच्यानंतर आम्ही कोण्या वकिलाला विचारलं, हे असं असं बोर्डाच्या औरंगाबादहून तुम्हाला आलं आहे आणि तुम्ही तिथं हजर व्हा म्हणलं. मग आम्ही वकिलाला विचारलं तर ते वकील म्हणाले, कोणी म्हणाले एवढी फी लागते तेवढी फी लागते. काही जणाकडे पैसे होते तेवढ्यांनी काही फी भरून वकील लावले, काही जणाकडे नव्हते ते राहिले. आता साहेब ते विनाकारण त्रास आहे आम्हाला.
आम्हाला गेल्या दोन तीन महिन्याच्या आसपास एकशे तीन लोकांना नोटीस आल्या वक्फ बोर्डाच्या. त्यामध्ये त्यांना असं नमूद केलं की आम्ही तुम्हाला कसून खाण्यासाठी जमिनी दिल्या होत्या आणि तुम्ही आम्हाला आता परत द्याव्या, असं त्यांची मागणी आहे नोटीसद्वारे. बैनामीसुद्धा आणि फेरफारसुद्धा आमच्या ताब्यात आहेत आणि वारसा हक्कपोटी आम्ही पुढे आलेली आहे. समजा आमचे पाच पिढ्या चार पिढ्या व्हायला एका एकाच्या. आम्ही आमचे पूर्ण कागदपत्र वकील लावून दाखल केलेले आहेत. आमच्याकडे बैनामे आहेत, सातबारा आहेत, फेरफार आहे आणि ते समोरच्याची कागदपत्र मागितल्यानंतर त्यांनी दाखल केलेले नाहीत अजून. वकिलांना आम्ही मागितलेले आहेत त्यांना.
दरम्यान या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची प्रतिक्रिया समोर आली आहे, पाहूयात.
मैंने अभी भी कहा है, ये सरकार आम जनता का है, किसी के ऊपर भी अन्याय नहीं होने देगी.